श्री साई संस्थान employees credit cooperative society Shirdi या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत परिवर्तन विकास मंडळ विठ्ठल पवार यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवित आहे. एकूण सतरा उमेदवार परिवर्तन विकास मंडळानं निवडणुकीत उभे केले असून विरोधी दोन्ही पॅनल संस्थेचे आजी माजी चेअरमन यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढवित आहे. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सदैव तत्पर असलेले आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात वर्षानुवर्ष संघर्ष करणारे विठ्ठल पवार यंदा सत्ताधारी दोन्ही पॅनलच्या विरोधात सर्वसामान्य कामगारांना सोबत घेऊन निर्वाणीचा लढा देत आहेत. निवडणुकीचा प्रचार जोमात सुरू असून साई संस्थांच्या शैक्षणिक संकुलात शनिवारी प्रचार दौरा संपन्न झाला. यावेळी शिक्षक वृंदांनी आपली मनोगत व्यक्त करत विठ्ठल पवारांना शुभेच्छा देताना उत्स्फूर्त भावना व्यक्त केल्या.
आपल्या कर्मचारी पतसंस्थेचं जे सार्वत्रिक निवडणूक पंचवार्षिक ती होणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, तीन पॅनल झालेले, तीन पॅनल झालेले, कशा पद्धतीने झाले, काय झाले विठ्ठल भाऊ त्याच्या खोलात न जाता तुमचं जे नाव आहे परिवर्तन, परिवर्तन करण्याची अपेक्षा आम्ही सगळे शैक्षणिक संस्थातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बाळगून आहोत. सुंदर नाव आहे, सुंदर पॅनल, आपण सुंदर असे लोक दिलेले आहेत त्या पॅनलमध्ये. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या संकुलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमच्या पॅनलचा खूप चांगला आहे. केवळ तुम्ही हा उमेदवार दिला म्हणून नाही आमचा, काय आमचा उमेदवार दिला म्हणून नाही. सगळ्यांचा भाऊ आहे, त्याच्याबरोबर आम्ही सर्वजण तुम्हाला मतदान करू. फक्त सभासदांच्या हिताचे निर्णय आपण घ्यावा असे सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला आपल्या पॅनलला विनंती करतो. आणि फक्त पॅनल आल्यानंतर म्हणण्यापेक्षा आलेलाच आहे, आलेलाच आहे, परंतु आपण तो आमचा नॅचरल विमा आहे डेटचा, म्हणजे असं आपण ऍक्सिडेंटल विमा दिलेला आहे, परंतु जो आपला विमा आहे नॅचरल डेटचा सभासदांचा, त्याच्या संदर्भात काहीतरी ठोस निर्णय घ्या अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण पॅनलच्या वतीने आपलं मनोगत व्यक्त करा.
केले होते आम्हाला ब वर्ग सभासद व्हावं म्हणून. पाचशे अठ्ठ्याण्णवचा प्रश्न आहे आणि तुम्ही निवडून आल्यानंतर आमच्यासाठी निदान ब वर्ग सभासद असेल तर आम्हाला थोडेफार फायदे भेटतील. संस्थांची ऑर्डर तर थोडीफार काहीतरी तुटकी फुटकी ऑर्डर तर आहे आम्हाला असं वाटतंय, पण होऊ दिलं नाही की हे पण कळलेलं आहे. पण तुम्ही आल्यानंतर याचं काहीतरी होईल असं वाटतंय, म्हणून आम्ही तुमच्यासाठी प्रचार करू. आम्ही जरी तुमचे सभासद नाही तरी आमचे नातेवाईक आहेत, त्यांना आम्ही सांगू शकतो की आमच्या ह्या लोकांना निवडून द्या.
मी माझं म्हणणं की तो व्याजदर होता बारा टक्के होता म्हणून मी ठेवले होते भाऊ त्यात पैसे थोडे, माझे अमाऊंट, पण आता ते आठ टक्क्यावर आलं आणि मला बाहेर नऊ टक्के मिळत आहेत, मग मी तुमच्याकडनं काढले आणि मी तिकडे टाकले. तर असं न होता आपल्याकडे सेफ आहे तर आपल्याकडे आणि तेवढा आपल्याला फायदा होईल, तर तो व्याजदर वाढवला गेला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
परिवर्तन पॅनल छत्री आणि विठ्ठल पवार मी यांना खूप वर्षापासून ओळखते. जेव्हा मी सोसायटीमध्ये होते, मी सगळ्याच नावाने सरांनी
सोसायटी जवळून बघितलेली आहे. तर आमच्या आपल्यासारख्या लोकांचं काम नाही, पण तुमचा जो ग्रुप आहे भाऊंनी जो निवडला तो खरंच छान आहे आणि आपण निश्चितच त्यांना सपोर्ट केलं पाहिजे. समाजात मेंबरशिप काहीतरी थोडे चेंजेस झाले पाहिजे, कारण सोसायटी काय हे मी खूप जवळून बघितलेली, मला माहिती आहे काय चालतं काय नाही. हे निश्चित म्हणजे ह्यांच्या व्हॉट्सअपवर जे व्हिडिओ देतात ते पहिल्यापासून त्यांची नेतृत्व आहे. कर्मचाऱ्यांसाठी त्यांची जी तळमळ आहे, आपले कागद रामभाऊ पण आहे, त्यांची जी तळमळ आहे कर्मचाऱ्यांसाठी, त्याच्यातून बघायला मिळतं की निश्चितच पुढे आपल्याला परिवर्तन घडून मिळेल. सर्वांनी सोसायटीला सपोर्ट करा म्हणून माझी अशी इच्छा आहे.
जे नाव अ, त्यांच्या पॅनलला घेतलंय प- तर ते परिवर्तन आणि अ, प्रत्येकाला अ, प्रत्येक सभासदाला असं वाटतंय की नवीन पॅनल त्या ठिकाणी असावं. मी तर अ, म्हणेल सर्व आपल्याला मतदान करतीलच आणि तुम्ही विजयी झाले म्हणून आजच मी घोषित करतो.
तर यावेळी विठ्ठल पवारांनीही उपस्थित सभासदांना मार्गदर्शन केलं.
संमतीपत्र घ्यायला पाहिजे होतं का दीड लाख रुपये ठेवे, याच्यातून शेअर्समध्ये पन्नास हजार रुपये वर्ग करण्यात येत आहे आणि सव्वा लाख रुपये ठेव शिल्लक आहे संस्थेकडे. हे तुम्हाला काहीच माहित नाही. आणि हीच मंडळी सत्तेत होती, सत्ताधारी होती. जाब विचारण्याचं धाडस कामगारांमध्ये नाही. मी पाहिलेलं आहे दहशतीचं झाकण आहे. ते ठराविक लोक सांगत आहे का तुम्ही काही बोलू शकत नाही. मी बोललो, मी त्याची शिक्षा भोगली, मी अनुभवलं, तुम्ही पाहिलं. आज सोसायटीत काय चाललं तुम्ही सगळं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बोलूच शकत नाही. बोलेगा तो कान काटेगा. मी सांगितलं तुम्हाला सेवानिवृत्त झाल्यानंतर भेटवस्तू देऊ, ते म्हणते ना हा काही म्हणतो देऊन दाखवू. अहो का बरं जी भेटवस्तू वाटते ती तुम्हाला द्यायची. तुम्हाला आजीव सभासद ठेवायचंय, तुमची ठेव ठेवायची. तुम्ही बाहेरच्या पतसंस्थेत पैसे ठेवणार आहे तर तुम्ही आपल्या पतसंस्थेत ठेवा. आजही तुम्ही बघा बाहेरच्या पतसंस्थेत नऊ टक्के व्याजदर आहे, आपण आठ टक्क्यांनी ठेवतो, म्हणजे एक टक्का तोटा सभासदाचा आहे. म्हणजे बाजारात जे विकतं ते आपण सुद्धा पिकून विकलंच पाहिजे ना. जो पंचवीस वर्ष तीस वर्ष सभासदाचा विश्वास संस्थेवर होता आणि रिटायर झाल्यावर राहणार नाही का? तो सभा फायनान्सवाला बॅग घेऊन येतो, आधार कार्ड देतो तरी पन्नास हजार देतो. म्हणजे ब वर्ग सभासद आपण या कंत्राटी कामगारांना करणारच आहे. एका उपकार्यकारी अधिकाऱ्याला दहा लाख रुपये ब वर्ग सभासद करून दिले, वसूल मी केलेले. त्या बदल्यात माझ्या मित्रांना खाती भेटली चांगली. प्रभारी आपल्याकडं जोरात राज्य आहे. तुम्ही म्हणशाल माझ्या कोपऱ्याला मला
प्रभारीमुळेच अडचणी येते.
बरं का साहेब, प्रभारीमुळेच अडचण येते.
आणि तुम्ही सांगा, तुम्ही लोक घडवणारी माणसं आहे.
ते गप्प बसले.
भारतीची राज्यघटना लिहायला किती दिवस लागले बाबासाहेब आंबेडकरांना? आणि आपला हा प्रतिबंध दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण व्हायला.
आमचे आहेत नाही काही.
मला सांगा ना, झाला का हा प्रतिबंध पूर्ण?
काहीच नाही हो, काहीच नाही.
मग या संघटना काय काशी तीर्थयात्रेला जाते का?
अहो, आमच्या निवडणुका होऊन आम्हाला पुन्हा ते स- प्रतिबंधाच्या इट्या घातल्या.
अहो हे मला सगळं माहिती आहे. तुमच्या माहिती सांगतो, तुम्हाला वाटत असेल हे काय अडाणी पोरगे आहे, पण निश्चित तुम्ही सत्ता द्या, ताकद लागते. शरीरात पाणी नसलं तर माणसाला बोलता येत नाही, अन्न नसलं तरी बोलता येत नाही. तुम्ही ताकद दिली ना तर तुम्हाला परिवर्तनानंतर बदल दिसतो. अहो जास्त बोलण्यापेक्षा माझा अनुभव अनप सरांना आहे, या सरांना आहे, यांना पण आहे, पण हे बोलत नाही, बोडके सरांना आहे.
ते पहिल्यापासूनच नाही बोलत.
आणि शेळके सरांना मी विनंती केली होती का तुम्ही आमच्याकडून उमेदवारी करा, निरोप पाठवले, ते म्हणे आम्हाला राजकारणात पडायचं नाही. आणि असतो काही काहींचा स्वभाव, त्यांना वाटलं का हे त्यांनी ते कसं शिक्षक म्हणल्यावर निरीक्षण, त्यांनी निरीक्षण केलेलं आहे, त्यांना वाटलं बुवा या गलीच्या चिखलफेकीत जाण्यापेक्षा आपण थांबलेलं बरं, आणि ते थांबले. माझी विनंती तुम्हाला, तुमच्या कोणतीही समस्या असो, मी रस्त्यावरला माणूस आहे, तुम्ही मला कधीही बोलू शकता, तुम्ही मला कधीही फोन करू शकता. पळणारा माझे ज्यांना ज्यांना अनुभव आहे ते तुम्हाला सांगतील. संघटनाच पाहिजे असं काही नाही, संघटना केडरबेस आहे, त्यांना सत्तेतून संघटना, संघटनेतून पैसा, सत्तेतून पैसा कमवायचा आहे. तीस तीस मंडळी चेअरमन होणार आहे, तीस तीस मंडळी सत्तेत राहणार आहे, हीच मंडळी कायम. पण आपण कधी तुमच्यातली बी माणसं कधीतरी त्या सत्तेत गेली पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो, सोनं वाटायचं. यांची जी सूचना यांना मी पुढच्या वेळेस उमेदवारी देणार आहे, मी थांबणार आहे. आणि निश्चित आपण सोनं वाटू, सोन्यासारखे विचार देऊ. मला माझ्या घराण्याचा वारसा नाही चालवायचा, विचाराचा वारसा चालवायचा आहे. आणि वैचारिक पातळीवर तुम्ही माझ्याशी संवाद साधू शकता, हुकुमशाही चालवायची नाही. आणि कशी कशी चालली, कशी कशी थांबली तुम्ही पाहिलेले सोसायटीच्या जीवावर कोणी कोणी कशी माया गोळा केली, कोणाच्या संपत्त्या कशा वाढल्या, कोणी कोणी कसे पद घेतले या सोसायटीच्या जीवावर. आता हे मीटिंगला राहते, यांना माहिती आहे कोण कशी आग लावतो, कोण कशी आग देतं. तुम्ही परिवर्तन करा, तुम्हाला निश्चित बदल दिसेल. समोरच्या पॅनलमध्ये चांगली माणसं उभी, वाईट नाही. मी कोणावर टीका करणार नाही वैयक्तिक.
मी समूहावर टीका करू शकतो पण वैयक्तिक माणसावर टीका करणार नाही, कारण प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता वेगवेगळी. जो समूह त्यांनी तयार केला, जी टोळधाड तयार केली, ती टोळधाड लुटायला निघालेली. पण त्या टोळधाडीमध्ये काही माणसं चांगली आहेत, मी म्हणणार नाही ती वाईट आहे, सुशिक्षित आहे, तज्ज्ञ आहे, परंतु चुकीच्या लोकांच्या संगतीत गेल्यानंतर माणसाला वाण नाही पण गुण शंभर टक्के लागतो. तुम्हाला माझी विनंती, तुम्ही त्यांना मतदान करणार असाल तर शंभर टक्के करा, पण पॅनल टू पॅनल करा, कारण या लोकशाहीत डोके मजबूत. त्यांच्या पॅनलला करा, आम्ही तुम्हाला योग्य वाटत नसेल तर आम्हाला करू नका, पण कृपा करून क्रॉस वोटिंग करू नका. क्रॉस वोटिंग करण्याच्या नादामध्ये मतपत्रिका बाद होऊन जाईल. आणि ह्या निवडणुकीत परिवर्तनाला साथ द्या. कॅशलेस पतसंस्था झाली पाहिजे, ऑनलाईन झाली पाहिजे. तुम्हाला कर्जाचे एस एम एस येत नाही, ते म्हणतील ते सॉफ्टवेअर खराब आहे, ते जग पुढं चाललंय. बारा रुपयाच्या ईमेलवर मोदींनी दोन लाख दिले. आपल्याकडची अशी परिस्थिती आहे का सॉफ्टवेअर खरेदी करेल आहे, सॉफ्टवेअरसाठी आपण रुपये भरले नाही, फक्त दोन क्लिक मारायचे आहे, तुम्हाला सगळ्याला मेसेज जात. आता हे मला अडाण्याला कळतं, त्या तज्ञाला कळणार. लोकांना कळायलाच तयार नाही माझं कर्ज किती आहे, काय आहे, कधी मेसेज येतो कधी थांबतो. निश्चित बदल. आज तुम्ही घडवणारी माणसं, बिघडवणारी माणसं नाही. निश्चित तुम्ही या निवडणुकीत आम्हाला घडवा, तुमचं अमूल्य मत देऊन, आणि तुम्हाला बदल दिसतील. आणि दहशत दडपण आमच्याशिवाय होणार नाही. त्यांना काय कळतं? एकदा बाजारची पिशवी दहा रुपये तर देऊन पहा, मी बाजार करून आणीन. हा, देऊन तर पहा, तुम्हाला द्यायला काय अडचण आहे? एकदा पिशवी द्या आणि दहा रुपयाची नोट द्या, मी बी बाजार करून आणीन. त्या बाजारच्या परीक्षेत जर नापास झालो तर तुम्ही तुमच्याच म्हणा उद्यापासून सुद्धा बाजार जायचं नाही, तू घरीच राह.
उलट चांगला बाजार.
हा, आणि मी तुम्हाला बाजार करून दाखवेन आणि यांचा बाजार उठवून दाखवेन. मी बाजार उठवायला येतो, तर परिवर्तन करा, निश्चित तुम्हाला बदल दिसतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्री या चिन्हावर विठ्ठल पवारांच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन देखील परिवर्तन मंडळाकडून करण्यात आलं आहे. भ्रष्टाचारमुक्त आणि जामीनदारमुक्त सोसायटीचा नारा विठ्ठल पवारांनी दिला असून मतदारांचा मोठा प्रतिसाद त्यांना मिळतोय. Bureau report, S nine media, Shirdi.